श्रीस्वामीसमर्थ. आजचे राशीभविष्य 26 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस काही राशींसाठी नव्या संधी आणि आत्मचिंतनाचा असेल. आज कोणाच्या जीवनात येणार नवीन वळण आणि कोणाला मिळणार मनशांती? कोणत्या राशींना संयमाने वागावे लागेल? ग्रहस्थिती कोणते लाभ मिळवून देईल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्रीस्वामीसमर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, वैचारिक शांतता जपावी. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. कौटुंबिक वातावरण शांत राहील. जवळचे नातेवाईक भेटतील. गुरुजनांचे मार्गदर्शन व आशीर्वाद मिळेल. तुमच्यातील महत्त्वाकांक्षा वाढीस लागेल. कुटुंबात तुमचा दबदबा राहील. इतरांच्या आत्मविश्वासाला बळी पडू नका. अचानक डोकेदुखीचा त्रास जाणवेल. वृषभ, कामात स्थिरता ठेवावी लागेल. बुद्धिकौशल्याचा योग्य वेळी वापर करावा. रागाच्या भरात कोणतीही कृती करू नका. वैवाहिक सौख्याच्या बाबतीत समाधानी असाल. दिवस चांगला जाईल. कोणाचाही सल्ला घेताना सावध रहा. घेतलेल्या कष्टाचे चीज होईल. नातेवाईक तुमच्या विरुद्ध जाऊ शकतात. मिथुन, अविचाराने वागून चालणार नाही. सर्व बाबी अभ्यासूपणे जाणून घ्या. जुन्या कामात अधिक वेळ गुंतून पडाल. काटकसरीवर भर द्यावा. इच्छेला मुरड घालावी लागेल. जोडीदाराच्या बुद्धिकौशल्याचे आश्चर्य वाटेल. भावंडांशी वाद वाढवू नयेत. आशावादी दृष्टिकोन बाळगा. आर्थिक लाभ होईल. कर्क, कामाचा विस्तार वाढवता येईल. आवडते पदार्थ खाण्याची हौस पूर्ण होईल. जोडीदाराच्या इच्छेविरुद्ध जाऊ नका. भागीदारीत तुमच्या विचाराला प्राधान्य मिळेल. खोट्या गोष्टीचा आधार घेऊ नका. उत्तम वाहन सौख्य लाभेल. जोडीदाराच्या हट्टाला बळी पडू नका. नवीन ठिकाणी गुंतवणुकीला वाव आहे. मन शांत ठेवावे. सिंह, आवडता छंद जोपासता येईल. क्षुल्लक कारणामुळे येणारा राग कमी करावा. कौटुंबिक समस्या सामोपचाराने हाताळाव्यात. मानसिक स्थैर्य जपण्याचा प्रयत्न करावा. महत्त्वाची कागदपत्रे पुढे सरकतील. धार्मिक रस वाढेल. जवळचा प्रवास मजेत पार पाडाल. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळा. मानसिक शांती जपावी. कन्या, वडिलांशी संबंध सुधारतील. हाताखालील नोकरांची मदत होईल. पत्नीची नाराजी दूर करावी लागेल. मित्रमैत्रिणींचा फड जमवाल. घरगुती कामात दिवस जाईल. आवडत्या ठिकाणाला भेट देता येईल. कौटुंबिक समस्या दूर होईल. नोकरांचे सुख मिळेल. अधिकारी वर्गाचे मार्गदर्शन घ्यावे. स्त्री सौख्यात रमून जाल. तूळ. रेस, सट्टा यातून लाभ होईल. मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाईल. कोणावरही चटकन विश्वास ठेवू नका. सामाजिक वाद दूर होतील. कामे दिरंगाईने पूर्ण होण्याची शक्यता. संभाषण कौशल्याची आवड पूर्ण होईल. कामात सहकाऱ्यांचे उत्तम साथ मिळेल. तरुण वर्गासोबत काम करताना आनंद मिळेल. वृश्चिक. विरोधक नरमाईचे धोरण घेतील. जोडीदाराच्या मताला प्राधान्य द्यावे लागेल. कामातील बदल व्यवस्थित लक्षात घ्या. मित्रांकडून लाभाची शक्यता. निसर्ग सौंदर्याची अनुभूती घ्याल. चेष्टा मस्करीत शब्द जपून वापरावेत. सामुदायिक वादापासून दूर राहावे. जुना आजार बरा होईल. मानसिक आंदोलने लक्षात घ्यावी. धनु. जमिनीच्या कामात लक्ष घालावे. नसते साहस करायला जाऊ नका. आपणच आपल्या रागाला कारणीभूत होऊ शकता. दूरवरच्या लोकांशी संपर्क होतील. मनशांती मिळू शकते. मानसिक गोंधळाला आवर घालावी. इतरांचे कौतुक कराल. पटकन कोणावर विश्वास ठेवू नका. घरातील जबाबदारी उचलाल. मकर. कलेची आवड जोपासाल. सकारात्मक ऊर्जेने कामे करावीत. कौटुंबिक पाठिंबा मिळेल. छुप्या शत्रूंवर मात करता येईल. आजचा दिवस शुभ आहे. आक्रमक बोलणे टाळावे. आध्यात्मिक बळ वाढेल. सारासार विचार करण्यावर भर द्या. अनावश्यक खर्च टाळावेत. भागीदारीत संयमाने परिस्थिती हाताळावी. कुंभ. भागीदारीत सबुरीने वागावे. समोरील गोष्टीचा आनंद घ्याल. संयमाची गरज भासेल. अडचणीतून मार्ग काढता येईल. मानसिक ताणतणाव जाणवेल. बौद्धिक दिमाग दाखवाल. प्रवासात सावध राहावे. कलेची साधने मिळतील. मनाजोगी खरेदी केली जाईल. कौटुंबिक जबाबदारी ठामपणे पेलाल. कामात घाई गडबड करू नये. मीन. बोलताना संयम राखावा. आत्मविश्वास कमी पडू देऊ नका. मनातील चुकीचे विचार बदलून टाका. व्यावसायिक क्षेत्रात प्रगती करता येईल. गरजूंना मदत कराल. ध्यानधारणेतून सकारात्मक ऊर्जा मिळेल. भावंडांचे सहकार्य मिळेल. मनाची द्विधावस्था होऊ देऊ नका. सडेतोडपणे वागून चालणार नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.